नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे का एका मोबाईलमध्ये अनेक चॅनल कसे चालवायचे, एक किंवा त्यापेक्षा जास्त चॅनल कसे चालवायचे. तर त्याची खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो, पण बऱ्याच नवीन यूट्यूबर चॅनल चालवणाऱ्या मित्रांना माहीत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की एका मोबाईलमध्ये अनेक चॅनल कसे ऑपरेट करायचे. तर व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला तुम्हाला मी मोबाईलच्या स्क्रीनद्वारे समजावून सांगतो कशा प्रकारे ऑपरेट करायचे ते एक किंवा अनेक चॅनल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर आता आपण बघूया, मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला सगळे ॲप्लिकेशन दिसत असतील. तर त्यानंतर आता आपण यूट्यूबमध्ये गेलेलो आहे. यूट्यूब ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे आणि नेट चालू नाही आहे, नेट चालू करतो. आता नेट चालू केलेलं आहे. तर आता आपण बघू शकतोय, तर या खाली कोपऱ्यात इथं आपला जे काही YouTube channel आहे त्याचा icon दिसतोय, त्या आयकॉनला क्लिक करायचं.
Cloud with the Cloud Free program. As a new user, get three hundred dollars in free credits for the first ninety days.
तर आपलं चॅनल यूट्यूबचं आपल्याला दिसतं. त्यानंतर स्विच अकाउंट स्विच अकाउंट जे दिसतंय त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर आपले जेवढे अकाउंट आहेत मोबाईलमध्ये, यूट्यूब चॅनल आहेत, ते आपल्याला दिसतात. तर आता आपल्याला एकापासून दुसऱ्या चॅनलवर जायचं आहे. तर त्यानंतर जे दुसरं चॅनल दिसतं आहे त्यावर क्लिक करायचं. तर या पद्धतीने आपलं दुसरं चॅनल ओपन झालेलं आहे. तुम्ही या खाली कोपऱ्यात आयकॉनला बघू शकता, चॅनल चेंज झालेला आहे.
Play on Jungle Pick your and win from
पुन्हा तुम्हाला प पहिल्या ह्याच्यात जायचं आहे तर त्याच आयकॉनला क्लिक करायचं, पुन्हा स्विच अकाउंटला क्लिक करायचं आणि त्यानंतर जे आपलं चॅनल ऑपरेट करायचं आहे त्या चॅनलवरती यायचं. अशा प्रकारे तुम्ही चॅनल चालवू शकता.
जैसे रेजर पे पेमेंट गेटवे दिखा।
आणि यानंतर तुम्हाला मी Y T studio कसा एकाच मोबाईलमध्ये ऑपरेट करायचा ते सांगतो. तर मित्रांनो, आता आपण गेलेलो आहे वाय टी स्टुडिओमध्ये. हा वाय टी studio आहे. Y T studio open झालेला आहे. यानंतर वरती एक नंबरला जे आयकॉन दिसतं आहे आपल्या चॅनलचं, त्याला तुम्ही क्लिक करायचं. त्यानंतर पुन्हा स्विच अकाउंट येतं आहे. त्या स्विच अकाउंटला क्लिक केलं का पुन्हा तुमचा दुसरा जे चॅनल आहे त्याचं ईमेल I D वगैरे नाव वगैरे येतं, त्यावर क्लिक करायचं. तर तुमचा दुसरा पण चॅनल या ठिकाणी दिसतं आहे. म्हणजे तुम्ही दोन्ही या पद्धतीने तुम पुन्हा बॅक जायचं असेल तर पुन्हा त्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि पुन्हा बॅक स्विच अकाउंटला आणि आपलं जे चॅनल तुम्हाला पाहिजे त्या चॅनलवर तुम्ही येऊ शकताय. अशा प्रकारे तुम्ही दोन्ही चॅनल एकाच मोबाईलमध्ये किंवा त्याहीपेक्षा जास्त चॅनल एकाच मोबाईलमध्ये ऑपरेट करू शकता. ही एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.